नमस्कार मंडळी, आज मी गव्हाच्या शेवयांची खीर बनवते. काल उपवास होता त्यामुळे आज ते सोडायचं आहे, तर काय नैवेद्य, देवाला नैवेद्य दाखवायचं, तर त्या नैवेद्यामध्ये काहीतरी गोडधोड असं बनवावं लागतं. तर म्हटलं चला आज शेवयाची खीर बनवूया, म्हणून मग आज मी गव्हाच्या शेवयांची खीर बनवते. आजच्या स्वयंपाकामध्ये काहीतरी गोडधोड असं, बाकी स्वयंपाक झालेला आहे. चला तर मग आता बघूया आपण शेवयांची खीर मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे मी आता एक चमचा तूप घालून घेतले. तूप चांगलं गरम झालं, थोडं अजून घातलेलं आहे. हे बघा, आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण या गव्हाच्या शेवया त्यामध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया, अगदी तांबूस कलर येईपर्यंत असं. तुम्ही बघू शकता तूप कसं तापलेलं आहे चांगलं. चांगलं परतून घेऊया, थोडंसं तांबूस कलर आला पाहिजे, मग त्या चांगल्या भाजल्या की खीर छान होते. त्यामुळे ते बघू शकता छान असं तांबूस रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दूध घालून घेऊया. इथे मी कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहे, फक्त दूध. आता दुधामध्ये चांगले हे शिजवून घेऊया आणि मग नंतर साखर साखर ॲड करूया याच्यामध्ये. इथे बघा चांगली उकळी आलेली आहे. आता मी थोडेसे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेते. काजू आणि बेदाणा आहे, म्हणजे ते छान शिजतील. खीर होत आलेली आहे. इथे मी थोडी साखर घालून घेते. चांगली ढवळून घेते म्हणजे विरघळेल लवकर.
हे बघा, मी आता वेलची पावडर टाकत आहे ह्याच्यामध्ये. वेलची पावडर ही केव्हाही शेवटला टाकायची. कोणताही गोड पदार्थ शिजल्यानंतर वेलची पावडर टाकायची. जर ते साखरेचा पदार्थ असेल तर वेलची पावडर टाकायची आणि जर गुळापासून बनवलेला असेल तर जायफळ पावडर टाकायची. तर हे ऑलमोस्ट झालेली आहे, त्यामुळे मी शेवटला आता ही वेलची पावडर टाकलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.